नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत छत्रपती संभाजीनगर ग्रामीण प्रश्नपत्रिका 2024. या व्हिडिओमध्ये आपण GSचं पूर्णच्या पूर्ण विश्लेषण पाहणार आहोत. तर वेळ न घालवता मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे 76 नंबरचा, नक्षल प्रभावित जिल्हा कोणता नाही? काय विचारलेला आहे? नक्षल प्रभावित जिल्हा कोणता नाही म्हणून विचारलेला आहे. तर त्याचं योग्य उत्तर आहे हिंगोली हा जिल्हा नक्षल प्रभावित नाही. मग भंडारा आहे, गोंदिया नक्षल प्रभावित आहे आणि गडचिरोली नक्षल प्रभावित आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 77वा, समुद्राची खोली मोजण्यासाठी काय वापरतात? काय प्रश्न विचारलेला आहे? समुद्राची खोली मोजण्यासाठी काय वापरतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे सोनार तंत्रज्ञान. काय आहे? सोनार तंत्रज्ञान. आता सोनार तंत्रज्ञानाबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहून घेऊया. सोनार म्हणजे काय? आता सोनार म्हणजे काय? साऊंड नेव्हिगेशन अँड रेनिंग. हा फुल फॉर्म मित्रांनो पाठ करून ठेवा, कारण की येणाऱ्या भरतीला यावर हमखास प्रश्न विचारला जाईल. सोनारमध्ये कोणत्या ध्वनीचा वापर केला जातो? तर त्यामध्ये श्राव्यातील ध्वनीचा वापर केला जातो. श्राव्यातील ध्वनी म्हणजे काय? 20,000 हर्ट्सपेक्षा अधिक वारंवारता असलेले ध्वनी म्हणजे श्राव्यातील ध्वनी होय. मग श्राव्यातील ध्वनी कोण निर्माण करतात? तर त्याचे उदाहरण आहेत डॉल्फिन, वटवाघूळ आणि उंदीर. मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेला ह्या 20,000 हर्ट्सवर आणि डॉल्फिन, वटवाघूळ, उंदीर यावर 100% प्रश्न येण्याची गॅरंटी आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 78वा. हा प्रश्न चालू घडामोडीचा आहे. खालीलपैकी कोणते खेळाडू ऑलिम्पिक पदक विजेते नाही? काय विचारलेले आहे? खालीलपैकी कोणते खेळाडू हे ऑलिम्पिक पदक विजेते नाहीत? तर त्याचं योग्य उत्तर आहे मिल्खा सिंग. काय आहे? मिल्खा सिंग. चला पुढचा प्रश्न पाहू. 79 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी सर्वात लहान महासागर कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आर्क्टिक महासागर. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की प्रशांत महासागर हा सगळ्यात मोठा महासागर आहे. तर त्याचा आपण क्रम एकदा पाहून घेऊया. प्रशांत महासागर हा सगळ्यात मोठा आहे, अटलांटिक महासागर 2 नंबरला, हिंद महासागर 3 नंबरला, अटलांटिक महासागर 4 नंबरला आणि आर्क्टिक महासागर हा 5 नंबरला आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 80वा की एका दिवसामध्ये किती सेकंद असतात? हा प्रश्न मित्रांनो गणिताचा प्रश्न आहे आणि त्याचं योग्य उत्तर आहे 86,400. काय आहे? 86,400. कसं काय? तर एका दिवसात किती तास असतात? 24 तास असतात. तर त्याला आपण मिनिटांनी गुणलं 60ने, तर किती आलं? 1440. त्या 1440ला पुन्हा आपण 60 सेकंदांनी गुणलं, मग आपलं योग्य उत्तर काय आलं? 86,400. चला पुढचा प्रश्न पाहू मित्रांनो.
81 नंबरचा प्रश्न की सर्वसामान्य व्यक्तीच्या हृदयाचे ठोके दर मिनिटाला किती पडतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे 80. आता या प्रश्नपत्रिकेत 80 हे त्याचं योग्य उत्तर आहे, पण काही सॉरी मित्रांनो, 80 हे त्याचं योग्य उत्तर नसून त्याचं योग्य उत्तर किती आहे? 72 हे त्याचं योग्य उत्तर आहे. तर आपण हृदयाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. आता हृदयाबद्दल थोडक्यात माहिती पाहून घेऊया. 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिन हा पाठ करून ठेवा, कारण की भरतीला दिनविशेषावर हमखास प्रश्न येतात. आता हृदयाचं वजन किती असते? तर 250 ते 300 ग्रॅम असते. 0.8 सेकंदाला एक ठोका हृदयाचा पडतो. हृदयाचा पंप किती आहे? तर 0.2 HP pump आहे. नवजात बालकामध्ये किती ठोके पडतात? 150 ठोके पर मिनिट पडतात. आता तुमच्या एक गोष्ट तुम्हाला एक कन्सेप्ट सांगतो की जेवढा प्राणी मोठा तेवढं हृदयाचं ठोक्याचं प्रमाण कमी आणि जेवढा प्राणी लहान तेवढं हृदयाचं ठोक्याचं प्रमाण जास्त असतं. आता हृदय एका मिनिटाला 5 लिटर रक्त गाळलं जाते किंवा 5 लिटर रक्त हे सर्क्युलेट होतं. आता हृदयाचे दोन भाग असतात, एक उजवं हृदय आणि एक डावे हृदय. आता ह्या वरच्या दोन कप्प्याला काय म्हणतात? अलिंद म्हणतात आणि खालच्या कप्प्याला काय म्हटलं जातं? निलय म्हणलं जातं. हा पण मुद्दा मित्रांनो पाठ करून ठेवा, कारण की अलिंद आणि निलयावर सुद्धा हमखास प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत. चला पुढचा प्रश्न पाहू. 82 नंबरचा प्रश्न हा करंटच्या रिलेटेड प्रश्न आहे. अटल सेतू हा मुंबईच्या 6 लेन एक्सप्रेस हायवे आहे. तो मुंबईला कोणत्या शहराशी जोडतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवी मुंबई. काय आहे? नवी मुंबई. आता अटल सेतू पाहून घ्या. अटल सेतू कुठून कुठपर्यंत जातो? तर शिवडी टू न्हावाशेवापर्यंत अटल सेतू आहे आणि त्याची लांबी किती आहे? 22 किलोमीटर त्याची लांबी आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. 83 नंबरचा प्रश्न की 66व्या महाराष्ट्र केसरी 2023-24 मध्ये विजेता कोण आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिकंदर शेख. चला हा पण प्रश्न करंटचा होता. पुढचा प्रश्न पाहू आपण. 84 नंबरचा प्रश्न, हा पण प्रश्न करंटच्या रिलेटेडचा प्रश्न आहे. इग्नाइटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे अब्दुल कलाम. इग्नाइटेड माइंड्सच्या पुस्तकाचे लेखक कोण आहे? अब्दुल कलाम. चला पुढचा प्रश्न पाहू. 85 नंबर, जलीकट्टू हा महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जातो? तर त्याचं योग्य उत्तर आहे तमिळनाडू या राज्यात जलीकट्टू महोत्सव साजरा केला जातो. आता इतर महोत्सवही आपण पाहून घेऊया.
आता फ्लोमिंगो महोत्सव कुठे साजरा केला जातो? आंध्र प्रदेशमध्ये. धानू यात्रा ओडिसामध्ये. अंतप्रणाम तेलंगणामध्ये. तेलंगणामध्ये अजून कुठले उत्सव साजरे केले जातात? बोमालू आणि बुतकम्मा. आता लोई हरोबा कुठे? त्रिपुरामध्ये. आणि देवसूर्य कुठं? बिहारमध्ये. लोसर फागली हिमाचल प्रदेशमध्ये. हे आपण उत्सव पण परिपूर्ण पाहिलेले आहेत. पुढचा प्रश्न पाहू आपण, 86 नंबरचा प्रश्न की खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही विचारलेला आहे. काय विचारलेलं आहे? खालीलपैकी कोणती नदी ही बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत नाही? तर त्याचं योग्य उत्तर आहे नर्मदा नदी हे अरबी समुद्राला जाऊन मिळते. आता तुम्हाला थोडक्यात माहिती तुम्ही पाहून घ्या. आता गंगा नदीचा उगम कुठे झाला? गंगोत्री या हिमनदीपासून गंगा नदीचा उगम झाला. आता सुरुवातीला दोन नद्या होत्या गंगा नदीच्या, एक भगीरथ आणि एक अलकनंदा. त्या दोन नद्या एकत्र आल्या आणि त्यापासून देवप्रयाग या ठिकाणी गंगा नदीचा सुरुवात झाली. आता गंगा नदीवर टिहरी धरण बांधण्यात आलेलं आहे. ते किती आहे? 25-25 किलोमीटर एवढं धरण आहे. पुढले आपण बघू नर्मदा नदी. नर्मदा नदीचा उगम कुठं झाला? सातपुडा पर्वत. सातपुडा पर्वतमध्ये अमरकंटक या ठिकाणी नर्मदा नदीचा उगम झाला. आता नर्मदा नदी ही पश्चिम वाहिनी नदी आहे आणि अरबी समुद्राला जाऊन मिळते आणि ही नदी मुख्यतः खचदरीतून वाहते. नर्मदा नदीची लांबी किती आहे? 1300 किलोमीटर नर्मदा नदीची लांबी आहे. आणि नर्मदा नदी ही महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यातून वाहते. आता महाराष्ट्रात नर्मदा नदीची लांबी किती आहे? तर 54 किलोमीटर आहे. नर्मदा नदीवर दोन धबधबे आहेत, एक कपिलधारा धबधबा आणि दुसरा धुवाधार धबधबा. आणि नर्मदा नदीवरच सगळ्यात महत्त्वाचं सरोवर जे सरदार सरोवर गुजरातमध्ये आहे ते पण नर्मदा नदीवरच आहे. पुढची नदी पाहू आपण यमुना नदी. यमुना नदी ही गंगा नदीची उपनदी, सगळ्यात प्रमुख उपनदी यमुना नदीला म्हटलं जातं. गंगा नदीची सगळ्यात प्रमुख उपनदी, ती सगळ्यात लांब आहे. ती यमुनोत्री या ठिकाणी तिचा उगम होतो. तिच्या उपनद्या कोणत्या आहेत? टोन्स, केन, बेटवा, चंबळ. 1385 किलोमीटर लांब तिची लांबी आहे आणि अलाहाबाद या ठिकाणी गंगा नदीला जाऊन मिळते. चला पुढे पाहू आपण गोदावरी. गोदावरीचा उगम नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो. एकूण तिची लांबी किती आहे? 668 किलोमीटर. 49% भाग महाराष्ट्राचा त्यानं गोदावरी नदीनं व्यापलेला आहे. तिला दक्षिण गंगा असं म्हटलं जातं. आणि गोदावरी नदी ही महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यातून वाहत पुढे जाऊन बंगालच्या उपसागराला मिळते.
चला पुढचा प्रश्न पाहू आपण, 87 नंबरचा. खालीलपैकी कोणत्या राज्याला नेपाळची हद्द लागलेली नाही? काय विचारलेलं आहे? खालीलपैकी कोणत्या राज्याला नेपाळची हद्द लागलेली नाही? तर त्याचं योग्य उत्तर आहे ओडिसा. आता हे पाहून घ्या, हे आहे नेपाळ. काय आहे? नेपाळ. आता हद्द कोणत्या कोणत्या जिल्ह्याची लागलेली आहे पाहून घ्या. ह्या साईडला कोणाची लागलेली आहे? उत्तराखंडची. इथे UP, ह्या साईडला काय आहे? बिहार, आणि ह्या साईडला सिक्कीम. असे एकूण 1 2 3 4 4 राज्यांच्या सीमा नेपाळला लागलेल्या आहेत. चला पुढचा प्रश्न पाहू आपण, 88 नंबरचा प्रश्न. नागरिकांची मूलभूत कर्तव्ये राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये नमूद केलेले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 51 अ. आता पहा मूलभूत कर्तव्य. आता मूलभूत कर्तव्य, मूलभूत कर्तव्य मूळ घटनेमध्ये नव्हती, ती सुवर्णसिंग समितीच्या शिफारीनुसार 1976मध्ये ती ॲड करण्यात आली. त्यासाठी 42वी घटना दुरुस्ती 1976 करण्यात आली. मूळ घटनेमध्ये 10च मूलभूत कर्तव्य होती. 86वी घटना दुरुस्ती 2002 नुसार 11वे कर्तव्य ॲड करण्यात आलं. आता सध्या किती? 11 के टोटल मूलभूत कर्तव्य आहेत. मग मूलभूत कर्तव्य कोठे आहेत? घटनेच्या भाग 4A मध्ये आहेत आणि कलम 51A मध्ये. मूलभूत कर्तव्य आपण रशियाकडे घेतलेले आहेत आणि 3 जानेवारी 1977ला आपण त्याचा स्वीकार केलेला आहे, म्हणून 3 जानेवारी हा दिवस मूलभूत कर्तव्य दिन म्हणून साजरा केला जातो आणि मूलभूत कर्तव्य हे न्यायप्रविष्ट नाहीत. चला पुढचा प्रश्न पाहू आपण, 89चा प्रश्न. डॉट्स उपचार पद्धत कोणत्या रोगाच्या उपचाराशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे डॉट्स हा कार्यक्रम क्षयरोगासाठी वापरला जातो. आता पहा, कुष्ठरोग हा जीवाणूजन्य रोग आहे, कर्करोग हा असंसर्गजन्य रोग आहे आणि कावीळ ही विषाणूजन्य रोग आहे. आता क्षयरोगाबद्दल थोडक्यात माहिती पाहून घ्या. क्षयरोग हा जीवाणूजन्य रोग आहे. आता रॉबर्ट कॉक यांनी क्षयरोगाचे शोधून काढला. हा कसा रोग आहे? संसर्गजन्य रोग आहे. आणि यावर कोणता कार्यक्रम वापरला जातो? भारत सरकारद्वारे डॉट्स हा कार्यक्रम वापरला जातो. आता डॉट्स हा लॉंग फॉर्म काय यावर प्रश्न विचारला जाईल. Directly observed treatment short course. आलं तुमच्या मित्रांनो सगळ्यांच्या लक्षात? चला पुढचा प्रश्न पाहू आपण, प्रश्न क्रमांक 90वा की राज्यसभेचे सभापती कोण असतात? काय विचारलेलं आहे? राज्यसभेचे सभापती कोण असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापती असतात. आता उपराष्ट्रपतीबद्दल थोडक्यात माहिती पाहून घेऊया. उपराष्ट्रपती हे पद आपण कोणाकडून घेतलेलं आहे? अमेरिकेकडून घेतलेलं आहे. आता कलम 63मध्ये काय सांगितलेलं आहे की भारतासाठी एक उपराष्ट्रपती असेल, त्या पदाची तरतूद कलम 63मध्ये केलेली आहे.
आणि कलम 66मध्ये काय सांगितलेलं आहे? त्यांच्या निवडणुका, सेवाशर्ती आणि पात्रता. आता निवडणुका सांगू. निवडणुकामध्ये कोण भाग घेतं? तर संसदेच्या दोन्ही सभागृहामधील निर्वाचित तसेच नामनिर्देशित सदस्य हे उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेतात. आलं तुमच्या लक्षात? आता पात्रता पहा. पात्रता काय आहेत? तर 35 वर्ष, तो भारताचा नागरिक असावा, लाभाचे पद नसावे आणि राज्यसभेचे सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असावे. पुढचा प्रश्न पाहू. 91 नंबरचा प्रश्न, डार्क वेब काय आहे? तर डार्क वेब काय आहे? सर्वेलन्सपासून लांब असणारे इंटरनेट. काय त्याचं योग्य उत्तर? सर्वेलन्सपासून लांब असणारे इंटरनेट. पुढचा प्रश्न पाहू. 92 नंबरचा प्रश्न, ATSचा शॉर्ट फॉर्म काय आहे? काय विचारलेलं आहे? ATSचा शॉर्ट फॉर्म काय आहे? तर त्याचा शॉर्ट फॉर्म आहे अँटी टेररिझम स्क्वॉड. काय आहे? Anti terrorism squad. पुढचा प्रश्न पाहू. 93 नंबरचा प्रश्न, थर्मामीटरमध्ये कोणता धातू असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे थर्मामीटरमध्ये तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे कोणता धातू असतो, पारा. आता त्याची रासायनिक संज्ञा काय आहे पाऱ्याची? Hg. आता पुढं आपण पाहू तांब्याची काय आहे? Cu. कोबाल्टची काय आहे? Co. आणि टेलुरियमची काय आहे? Te. येणाऱ्या परीक्षेला मित्रांनो या घटकावर सुद्धा हमखास प्रश्न विचारला जाईल. तुम्हाला रासायनिक संज्ञा विचारला जाईल, ती सुद्धा मी ह्या पर्यायामध्येच तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहू. 94 नंबरचा प्रश्न, अजिंठा लेणीचे चित्र काय दर्शवतात? काय प्रश्न आहे? अजिंठा लेणीचे चित्र काय दर्शवतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे जातक कथा. आता अजिंठा लेण्याबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. अजिंठा लेणी हे कुठे आहेत? औरंगाबादमध्ये. एकूण किती लेणे आहेत? 29 लेणे आहेत. आणि 1819मध्ये जॉन स्मिथ यांनी इंग्रज अधिकाऱ्यानं शोध लावलेला आहे. अजिंठा लेणी ह्या कोणत्या नदीवर वसलेल्या आहेत? तर त्या वाघूर नदीवर वसलेल्या आहेत. आणि युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये सुद्धा याचा समावेश आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. 95 नंबरचा प्रश्न, अशोक चक्रामध्ये किती आरे असतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे अशोक चक्रामध्ये 24 आरे असतात. चला 96 नंबरचा प्रश्न पाहू. कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? काय आहे? कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कळसुबाई शिखर हे अहमदनगर जिल्ह्यात आहे. तुम्हाला मी आत्तापर्यंत एक 10 वेळा ह्या सर्व ट्रिका सांगितल्या असतील शिखरांच्या, महाराष्ट्रांच्या. MH शिखर. आता ट्रिक आहे कसा मी हसतो अत्रे. क फॉर काय? क म्हणजे काय? कळसुबाई. सा म्हणजे काय? साल्हेर. मी म्हणजे काय? महाबळेश्वर. ह म्हणजे काय? हरिश्चंद्र. स म्हणजे काय? सप्तशृंगी. त म्हणजे काय? तोरणा. अ म्हणजे अस्तंभा आणि त्र म्हणजे त्र्यंबकेश्वर. आता आता तुम्हाला माहीतच असेल कळसुबाई शिखर. कळसुबाई शिखरची उंची किती आहे? 1664 किलोमीटर आणि ते कुठं आहे? अहमदनगरमध्ये. साल्हेर, साल्हेरची उंची किती आहे? 1567 आणि ते कुठं आहे? नाशिकमध्ये. आता महाबळेश्वर तुम्हाला माहीत आहे कुठे आहे? सातारामध्ये. हरिश्चंद्रगड अहमदनगरमध्ये, सप्तशृंगी नाशिकमध्ये आणि तोरणा कुठे आहे? तोरणा आपल्या पुण्यामध्ये आहे. चला पुढचा प्रश्न पाहू, 97 नंबर. भारत देशाची जमीन हद्द किती देशाच्या हद्दीस लागून आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 7. आता त्या ट्रिकनुसार आपण व्यवस्थित पाहून घेऊया. भारत देशाच्या जमीन सीमेच्या हद्दी, त्याची ट्रिक काय आहे? बचपन MBA. ब म्हणजे बांगलादेश, च म्हणजे चीन, प म्हणजे पाकिस्तान, न म्हणजे नेपाळ, एम म्हणजे म्यानमार, बी म्हणजे भूतान आणि ए म्हणजे अफगाणिस्तान. तुमच्या लक्षात आलं असतील हे सातीच्या साती देश तुमच्या लक्षात आले असतील. एक काय? बांगलादेश, चीन, पाकिस्तान, नेपाळ, म्यानमार, भूतान आणि अफगाणिस्तान. चला पुढचा पाहू, 98 नंबरचा प्रश्न. संविधान दुरुस्ती करण्याची प्रक्रिया अनुच्छेद डॅशमध्ये नमूद आहे. हा पॉलिटीचा प्रश्न आहे. संविधान दुरुस्ती करण्याची प्रक्रिया कोणत्या अनुच्छेदात आहे? तर 368 या अनुच्छेदात आहे. येणाऱ्या परीक्षेला तुम्हाला हा घटना दुरुस्तीचा भाग कितवा आहे असा म्हणून विचारतील, तर भाग हा कितवा आहे? भाग 20वा आहे. चला पुढचा प्रश्न पाहू, 99 नंबरचा प्रश्न. सर्वात जास्त वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता? काय विचारलेलं आहे? वनक्षेत्र असलेला जिल्हा कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे गडचिरोली. आता पाहून घ्या, वनक्षेत्र महाराष्ट्राचं एकूण किती आहे? 20.1%. सगळ्यात जास्त 1 नंबर गडचिरोली, 2 नंबर चंद्रपूर, 3 नंबर ठाणे, 4 नंबर अमरावती. आणि सगळ्यात कमीचा विचार केला तर मुंबई शहर, लातूर, मुंबई उपनगर आणि उस्मानाबाद. चला पुढचा प्रश्न पाहू, 100 नंबरचा प्रश्न. उजनी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? काय विचारलेलं आहे? उजनी धरण हे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सोलापूर. आता आपण एक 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 पर्यायाचं डिटेल एक्सप्लेनेशन पाहूया. सातारा, सातारा जिल्ह्यात कोणता आहे? धोम आणि कन्हेर. धोम हे कोणत्या नदीवर आहे? कृष्णा. आणि कन्हेर वेण्णा नदीवर आहे. पुणे या जिल्ह्यात कोणकोणती धरणे आहेत? तर एक आहे डिंबे घोड नदीवर, पवना पवना नदीवर, भाटघर वेळवंटी नदीवर, खडकवास मुठा नदीवर, माणिकडोह कुकडी नदीवर. आता पुढचं पाहू आपण कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यात कोणते कोणते धरण किंवा डॅम आहेत? एक आहे तिलारी, तिलारी नदीवर आणि राधानगरी भोगावती नदीवर हा डॅम आहे. अशा तऱ्हेने हे आपले पूर्णच्या पूर्ण 25 प्रश्न छत्रपती संभाजीनगर ग्रामीण प्रश्नपत्रिकेमधील 25च्या 25 GSचे प्रश्न संपलेले आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला एवढीच गोष्ट सांगतो की तुम्ही येणाऱ्या परीक्षेमध्ये फक्त एवढे जर सर्वच्या सर्व पेपर GSचं जर हे विश्लेषण व्यवस्थित जर पाहिलं तर तुम्हाला मी हमखास गॅरंटी देतो की तुम्हाला कमीत कमी 25पैकी 20 ते 22 प्रश्न आरामात पडतील. तुम्हाला फक्त मराठी आणि गणित बुद्धिमत्ताचाच अभ्यास करायचा आहे. येणाऱ्या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद.